नांदेडमध्ये कासलीवाल सेठचा अवमान करणाऱ्या गोदरेजच्या माधुरी वर्मावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गोदरेजची तानाशाही, दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शेतकरी
प्रमुख मागण्या.
प्रमुख मागण्या हेच आहे की हे सर्व कंपनी महाराष्ट्रामध्ये बंदी आणाव, महाराष्ट्र असोसिएशनना आणाव आणि महाराष्ट्राची सर्व कृषी आधी सर्व जे लहान दुकानदार आहे बिचारे, त्यांची याच्यामध्ये काहीच गलती नाही. काय करतात हे मोठे डिस्ट्रीब्युटर, 1500 रुपयाला 864चा माल 2000ला ते रिटेलरला देतात. ते रिटेलर तर बस बिचारे मजबूर आहे, त्यांना त्यांच्या गावात नेऊन विकावं लागेल ना शेतकरीला. ते 2000ला घेतात आणि 2025-30 रुपयाला विकतात, त्यांचे काही दोष नाही.
तर सर, थोडक्यात आता शेवटचा संदेश काय देशाल शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकरीला एकच म्हणतो, जागा, आता तरी जागा आणि देशाला स्वतंत्र शेतकरीच करणार आहे. शेतकरी जोपर्यंत जवळ एकजूट होत नाही तोपर्यंत देश आझाद होत नाही आणि शेतकरी आझाद होत नाही. शेतकरीला आव्हान करतो, हे सर्व कंपनी, भेसळ कंपनी, हे जे भ्रष्टाचार, हे जे सगळं व्हायले त्यांना थांबवा, त्यांचे माल घेऊ नका. त्यांच्याहून चांगले मल्टीनॅशनलचेही कंपनी आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही सर्चिंग करा. तुमचे जे लेकरं आहे ते आता शिकलेले आहे, त्यांना लई काय माहिती आहे, त्यांचा उपयोग घ्या. कारण की जे 50, 60, 70 वर्षाचा शेतकरी आहे त्याला मला वाटत नाही की त्याला लिहायला वाचायला बरोबर येते. ते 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 कंपनीवाला जाते, त्याला दिमागमध्ये टाकते काहीतरी, हे वापरा तुम्हाला 4 पट उत्पादन होईल. एकतरी शेतकरी दाखवा की ते माल ते औषधी यूज केल्यावर 4 पट उत्पादन आलेलं आहे. 4 पट उत्पादन एकतरी शेतकरी आणाव, मला चप्पलून माराव. शेतकरी स्वतःच्या दमवर 4 पट उत्पादन काढू शकते. मी तर एक गोष्ट म्हणतो, औषधी वापरूच नका, निसर्गावर ठेवा, सोडा. बघा तुमचं उत्पादन डबल आलं नाही, देव बघायले.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं शेणखत वगैरे वापरा,
शेणखत वापरा, दुसरं काही वापरा, पण औषधी वापरू नका. बघा तुम्हाला डबल उत्पादन येईलच, 100% म्हणतो मी.
चालेल, ठीक आहे.
एक.